राहाता तालुका तायक्वांदो असोसिएशन आडगाव यांच्या वतीनं बेल्ट एक्झाम दोन हजार तेवीस नुकतीच शिर्डी या ठिकाणी संपन्न झाली आहे. यावेळी घेण्यात आलेल्या बेल्ट एक्झामसाठी बेल्ट एक्झामिनर म्हणून तुरुंग अधिकारी श्री प्रदीप भारसकर सर, मालेगाव यांचं विशेष मार्गदर्शन लाभलं आहे. श्री साईबाबा संस्थानचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्री राहुल जाधव साहेब यांची प्रमुख पाहुणे म्हणून या ठिकाणी उपस्थिती लाभली. विद्यार्थ्यांना उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांनी मोलाचं मार्गदर्शन या प्रसंगी केलं आहे. राहाता तालुका तायक्वांदो असोसिएशनच्या दोन हजार बावीस तेवीसच्या शालेय क्रीडा स्पर्धांमध्ये नेत्रदीपक कामगिरी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना शॉल, श्रीफळ व मेडल देऊन या प्रसंगी सन्मानित करण्यात आलं आहे. साईबाबा कन्या विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य श्री गंगाधर वरघुडे यांचंही विशेष मार्गदर्शन या प्रसंगी विद्यार्थ्यांना लाभलं आहे. बेल्ट एक्झामसाठी बेल्ट एक्झामिनर म्हणून आलेले श्री प्रदीप भारसकर सर यांचं सन्मान चिन्ह देऊन या प्रसंगी स्वागत करण्यात आलं. त्याच प्रकारे राहुल जाधव साहेब यांचंही सन्मान या प्रसंगी असोसिएशनच्या वतीनं करण्यात आला आहे. या बेल्ट एक्झामसाठी राहाता तालुका तायक्वांदो असोसिएशनचे अध्यक्ष श्री अमोल बोधक सर, उपाध्यक्ष दिनेश सिंग राजपूत, सचिव ब्रह्मचैतन्य राजगुरू, खजिनदार महेश मुरादे या सर्वांनी विशेष नियोजन केलं आहे. महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, शिर्डी.